महाराष्ट्र पोलीस भरती 2025 अधिकृत जाहिरात प्रसिद्ध. जाहिरात दिनांक 22 जुलै 2025. भरती करणारी संस्था: महाराष्ट्र राज्य पोलीस विभाग. कार्यक्षेत्र: संपूर्ण महाराष्ट्र राज्य. पदाचे नाव: पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल. पदसंख्या: 10,732 जागा, जिल्हानिहाय विभाजित. शैक्षणिक पात्रता: 12वी उत्तीर्ण किंवा समतुल्य मान्यताप्राप्त बोर्डातून. संगणक ज्ञान आवश्यक, MSc IT प्रमाणपत्र आवश्यक. शारीरिक पात्रता: पुरुष उमेदवार, उंची किमान 165 सेमी, छाती 79 सेमी, फुगवून 84 सेमी. धाव 1600 मीटर 6 मिनिटे. गोळाफेक 7.26 किलोग्रॅम, 5.60 मीटर. महिला उमेदवार, उंची किमान 158 सेमी, धाव 800 मीटर 4.30 मिनिटे. गोळाफेक 4 किलोग्रॅम, 4.50 मीटर. पगार श्रेणी 21,700 रुपये वजा 69,100 रुपये, सेवाशर्तीप्रमाणे वाढ. फी: खुला वर्ग 450 रुपये, मागासवर्गीय 350 रुपये. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख 1 ऑगस्ट 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट 2025. अर्ज लिंक www.mahapolice.gov.in. लेखी परीक्षा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूप. विषय: सामान्य ज्ञान, मराठी, गणित, बुद्धिमापन. गुण 100. कालावधी 90 मिनिटे. टीप: सर्व उमेदवारांनी अर्ज करताना मूळ कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी अपलोड करणे बंधनकारक आहे. शारीरिक चाचणीसाठी व योग्यतेसाठी अधिकृत वेबसाईटवरील मार्गदर्शक सूचनांचा अभ्यास करावा. ताज्या अपडेटसाठी आपला नोकरी alert point YouTube channel subscribe करा. पोलीस व्हायचंय का? मग आजच तयारीला लागा, संधी चालून आली आहे.